विधानसभेमध्ये सगळ्यात जास्त जागा या भारतीय जनता पार्टीच्या महिला आमदार आमच्या सगळ्यात जास्त आहेत विधानसभेत. विधान परिषदेमध्ये सुद्धा ज्या आता जागा झाल्या त्यामध्ये सगळ्यांनी पुरुषांना संधी दिली. आमचा एकमेव असा पक्ष आहे की भारतीय जनता पार्टीमधून एका महिलेला विधान परिषदेवर जाण्याची संधी मिळाली. मोदीजींनी तर आता आम्हाला तेहतीस टक्के आरक्षण दिलेलंच आहे. दोन हजार एकोणतीस मध्ये तर हा आकडा आपल्याला दिसेलच, पण दोन हजार चोवीस मध्ये सुद्धा अत्यंत कर्तबगार अशा महिला भारतीय जनता पार्टीत आहेत आणि त्यांनाही त्या पद्धतीने संधी मिळेल.
तेहतीस टक्के महिला लढवतील लोकसभा भाजपकडून महाराष्ट्रात.
मला एक मला पर्सनली जर विचाराल, माझं वैयक्तिक हे मत आहे, महिला आहे म्हणून तिकीट देऊ नका. महिलांनी सुद्धा आपलं कॅलिबर त्याच्यामध्ये वाढवलं पाहिजे. इलेक्टिव्ह मेरिट फार गरजेचं असतं राजकारणामध्ये, त्यामुळे त्या स्पर्धेमध्ये महिलांनी सुद्धा आता उतरायला पाहिजे. मला वाटतं की प्रत्येकाने आपल्या एक त्यांचं वय आहे, त्यांचा अनुभव आहे, ज्येष्ठ नेते आहेत, त्याच्यामुळे कुणीही कुणाबद्दल बोलताना कोणीही असू दे, कुठल्याही पक्षाचे असू दे, आपण आपल्या बोलण्याची पातळी घसरू नये. विशेषतः लोकप्रतिनिधींनी तरी याचा सन्मान केला पाहिजे असं माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतं.
मुख्यमंत्र्यांनी संमत दिली पाहिजे असं वाटतंय.
मी तुम्हाला हे म्हटलं की सगळे लोकप्रतिनिधी, मग ते कुठल्याही पक्षाचे असू दे, अगदी विरोधी पक्षातले जरी असले तरी त्यांनी बोलताना तारतम्य बाळगलं पाहिजे आणि त्या अनुषंगाने एकमेकांना सन्मान दिला पाहिजे. भुजबळचा त्यांचा अनुभव आहे, राजकारणामध्ये आपण त्यांचं योगदान पाहिलेलं आहे आणि त्यामुळे मला वाटतं की काही समज गैरसमज असतील ते येणाऱ्या दिवसात दूर होतील.